नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा ही प्रत्येक भक्तावर आहे. स्वामी महाराज प्रत्येक भक्तावर लक्ष देऊन, स्वामी अक्कलकोटला असताना प्रत्येक भक्ताची काळजी करत असते. स्वामी महाराज कधीच भेदभाव करत नसे. हा श्रीमंत, हा गरीब, हा राजा, हा सावकार, हा भेद स्वामीकडे कधीच नव्हता. स्वामी महाराज एवढंच बघत असे की माझ्या भक्ताच्या मनामध्ये भाव कसा आहे आणि त्या भाव कोणने स्वामी त्या भक्तांना आपल्या जवळ बोलत असे. स्वामींचे परम भक्त होते बाबासाहेब जाधव. बाबासाहेब स्वामींजवळ येत असे आणि स्वामींचं सुंदर असं मूर्तीचं दर्शन करत असे. महाराज रोज सकाळी वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलेले असायचे. कधी कधी त्यांचं स्नान चालायचं स्वामी महाराजांचं. सुंदराबाई स्वामींना स्नान घालायचे आणि चोळप्पा महाराज स्वामींच्या प्रत्येक अंगाला स्पर्श करत असे. हे सकाळचं जे दृश्य असायचं ना, हे फार बघण्यासारखं असायचं त्या अक्कलकोटमध्ये. सकाळची सुंदर अशी कवळी किरण स्वामींच्या अंगाला स्पर्श करत असे. चिमण्यांचा चिवचिवाट असा चालत असे त्या अक्कलकोटमध्ये आणि स्वामींचं स्नान होत असे. हे दृश्य बाबासाहेब पाहून भारावून जात असे त्या अक्कलकोटमध्ये. असं सुंदर स्वामींना बघितल्यावर नमस्कार करायचा आणि बाबासाहेब निघून जायचे. आणि आता बाबासाहेब निवृत्त झालेले होते, राजदरबारामधून निवृत्त झाले होते आणि त्यांना मासिक 10 रुपये मिळत असे. हे 10 रुपये मिळाले हे बाबासाहेब स्वामींजवळ जात असे आणि स्वामींच्या हातामध्ये देत असे. स्वामी महाराज ते 10 रुपये आपल्या हातात घ्यायचे आणि हातामध्ये दोन्ही हात एकत्र करून बाळासाहेबांकडे बघायचे आणि ते 10 रुपये परत देत असे. स्वामींवर नितांत भक्ती ह्या बाबासाहेबांची होती. हे रोजचा नित्यक्रम हा चाललेला होता. आपल्या महिन्याचा खर्च त्या 10 रुपयामध्ये भागवत असे. आणि स्वामींचा चमत्कार बघा की जेव्हा स्वामी महाराज ते 10 रुपये देत असे तर ते 10 रुपये त्यांना कधीच कमी पडत नसे. महिन्यातला पूर्ण खर्च त्यांचा भागत असे. असं दर महिन्याला होत असे. एक दिवस बाबासाहेबांच्या मनात शंका आली. बाबासाहेबांनी स्वामींना विचारलं, महाराज तुम्ही रोज 10 रुपये माझ्या हातून घेता, दर महिन्याला मी तुमच्या हातात देतो, तुम्ही परत देता. महाराज म्हणतात, अरे बाळा राहू दे, आठवण घेशील आमची, सांभाळून ठेव. आणि बाळासाहेबांनी तेवढं ऐकलं, निघून गेले.
बाळासाहेब एक दिवस स्वामींसमोर आले आणि महाराज त्या दिवशी अक्कलकोटच्या बाहेर आलेले होते आणि आमराईमध्ये स्वामी महाराज बसलेले होते. बाबासाहेबांनी स्वामींचं दर्शन घेतलं आणि स्वामींचे डोळे लाल तेजबुंद झाले. एक महाराज असं दर्शवायचे अक्कलकोटमध्ये, ज्या वेळेस स्वामींचे डोळे लाल तेजबुंद व्हायचे, एक तर महाराजांना राग आलेला असायचा, नाही तर काहीतरी घटना घडणार आहे त्या ठिकाणी, हे स्वामी महाराज दाखवत असे. आणि हे सर्व बाळप्पा महाराजांना माहित असायचं. बाळप्पा महाराज स्वामींजवळच असायचे. तर त्यावेळेस बाळप्पा महाराज जवळ होते आणि बाळप्पा महाराजांनी बघितलं की स्वामींचे डोळे आज लाल तेजबुंद झालेले. बाळप्पा महाराज स्वामींजवळ आले. स्वामी काय झालं स्वामी? स्वामी काहीच बोलले नाही. चोळप्पा महाराज बी तिथंच उभे होते आणि तेवढ्यात हे बाळासाहेब जाधव समोर आले. त्यांना पाहिल्यावर अजून स्वामींचे डोळे लाल तेजबुंद झाले. बाळप्पा महाराज बोलू लागले, हा बाळा स्वामींचा निस्सीम बघतोय, मग स्वामींना याला कोण राग काय येतोय? स्वामींचे डोळे लाल तेजबुंद का झालेले? आणि बाळासाहेब बोलू लागले, महाराज काही चुकलं का माझं? आणि जेव्हा आपली जवळची एखादी व्यक्ती असते ना, ती जेव्हा आपल्यावर रागावते, आपलं त्याच्यावर प्रेम असतं आणि अचानक त्या चेहऱ्यावर जर राग दिसला तर आपल्या मनाला सुद्धा वाईट वाटतं का आपलं काय चुकलं ही व्यक्ती आपल्याकडे बघते. तर तसं बाळासाहेबांना जाणवू लागलं की स्वामी काय एवढे रागात बघताय माझ्याकडे. त्यांनी हात जोडले आणि महाराज जोऱ्यात आवाजात बोलले, अरे बाळा, तुझ्या नावाची चिठ्ठी आलेली, तयारी कर. अर्थ काहीच समजत नव्हता. महाराज परत बोलले, अरे तयारी कर, तुझ्या नावाची चिठ्ठी आलेली आहे, अरे यम तुझ्या दारात येऊन उभा आहे. बाळासाहेबांना अर्थ उमगला आणि त्यांनी स्वामींचे चरण पकडले. महाराज मला अजून या चरणाची सेवा करायची स्वामी महाराज, तुमच्या चरणांपासून मला अजून दूर करू नका, मला तुमच्या चरणांची सेवा करू द्या स्वामी महाराज. सेवा करायची आमची, मग चल उभा राहा, आमच्या डोळ्यांमध्ये बघ, आम्ही ब्रह्मांड नायक आहोत, आमच्या डोळ्यांमध्ये डोळे टाकून बघ, आम्ही तुला साक्षात दर्शन देत आहोत. बाळासाहेब स्वामींकडे बघताय. स्वामी महाराजांचा एक हात कटेवर होता, एक हात आशीर्वाद देत होते आणि दत्त महाराजांच्या रूपामध्ये बाळासाहेबांना दर्शन झालं स्वामींचं. यमदेव समोर उभा आहे.
महाराज बोलताय, कोण? हा आमचा निस्सीम भक्त आहे, तुला आम्ही खाली हात जाऊ देऊ शकत नाही. समोर बैल उभा आहे, त्या बैलाचे प्राण हरण कर. बाळासाहेब जोरजोरात आरडू लागले, मान हलू लागले, तोंडाचा फेस बाळासाहेबांचा बाहेर येऊ लागला आणि बाळासाहेब त्या बैलाकडे बघू लागले. त्या ठिकाणी असं दृश्य निर्माण झालेलं होतं की जणू आयुष्य कितीतरी मिनिटं, कितीतरी सेकंद थांबून गेलेलं आहे. आणि ते बाळासाहेब ज्या बैलाकडे बघत होते तेवढ्यात तो बैल गतप्राण झाला आणि इकडे बाळासाहेब जोरात पडले. सर्व भक्त बघताय. महाराज म्हणतात, सर्व स्वामी भक्त पळत येत आहे, स्वामींनी आशीर्वाद दिलेला आहे, बैल गेलेला आहे, मग बाळासाहेबांना झालं काय? बाळासाहेबाला सर्वांनी उचललं, स्वामीच्या चरणांजवळ ठेवलं. आणि महाराज असे होते, भक्तावर जर प्रेम असलं ना, एका आईप्रमाणे प्रेम लावायचे स्वामी महाराज. महाराज एका आईप्रमाणे बाळासाहेबांजवळ बसले, तिथं मांडी वाढली स्वामी महाराजांनी आणि बाळासाहेबांचं मान उचलली आणि त्यांचं डोकं आपल्या मांडीवर स्वामी महाराजांनी साक्षात ठेवलं. काय भाग्यवान असेल तो बाळासाहेब, तो ब्रह्मांड नायक आपल्या मांडीवर त्या बाळासाहेबाला घेतोय. काय पुण्य असेल, काय स्वामींचं प्रेम असेल त्या भक्तावर. आणि स्वामी महाराज त्याच्या डोक्यावर हात फिरवत आहे, बाळा उठ, अरे तुझी सेवा बाकी आहे, आम्ही कसं तुला जाऊ देणार? जिथे आम्ही आहे तिथे काहीच कमी नाही. आमच्या भक्ताच्या डोक्याभोवती मृत्यूचा फेरा फिरत असेल, पण आम्ही जर तिथं साक्षात असेल तो फेरा आम्ही टाळत असतो. बाळासाहेबांनी डोळे उघडले, स्वामीकडे बघू लागले. एक शिष्य गुरुकडे बघतोय आणि स्वामींचं दर्शन होतंय. मी वाचलेलो आहे, माझा प्राण स्वामींनी वाचवलेला आहे, माझं आयुष्य वाढवलेलं आहे. बाळासाहेबांचे डोळे भरून आलेले होते, स्वामींचे चरण घट्ट पकडत होते आणि स्वामी त्याच्या डोक्यावरून घडी घडी हात फिरवत होते. ही चर्चा पूर्ण अक्कलकोटमध्ये होऊन गेली होती की बाळासाहेबांना स्वामींनी वाचवलं आणि बाळासाहेबांना वाटचं बैलाचा जीव गेला. ही वाऱ्यासारखी खबर पूर्ण अक्कलकोटमध्ये, अक्कलकोटच्या बाहेर गेली. आता अक्कलकोटमध्ये रांगाच्या रांगा लागू लागल्या होत्या. प्रत्येक जण स्वामींच्या दर्शनासाठी येत होता. प्रत्येकाच्या मनामध्ये शंका होत्या, हा ब्रह्मांड नाही, आमचं सुद्धा मरण वाचवे, आम्ही सुद्धा अमर होऊ, बाळासाहेबासारखं आमचं आयुष्य वाढेल, हे त्यांना प्रत्येकाला वाटत होतं.
बाळासाहेब वाचलेले होते. आता स्वामींच्या मनामध्ये आलेलं होतं की भक्तांच्या मनामध्ये झालेला गैरसमज हा दूर केलाच पाहिजे. कारण प्रत्येकाला वाटायचं स्वामींजवळ गेल्यावर मृत्यू असतो. महाराजांना हे समजून चुकलो तर प्रत्येक भक्ताच्या मनातल्या भावना स्वामींना समजत होत्या. प्रत्येक भक्त स्वामींकडे येत होते आणि काही काही भक्त असे होते स्वामींपर्यंत खूप सेवा करायचे, पण शेवटच्या क्षणाला स्वामी काही द्यायची इच्छा करायचे त्यावेळेस ते स्वामींपासून दूर होतात. आपण सुद्धा कधी कधी स्वामी मठात येतो, स्वामींची अत्यंत सेवा करतो आणि ज्यावेळेस आपल्याला काही भेटणार असतं त्यावेळेस आपण स्वामींपासून दूर होत असतो. एक मुनिमजी होता. हा मुनिमजी एका सावकाराकडे कामाला होता. सावकाराने त्याला सांगितलं की जी चोपडी म्हणजे वही काही काही जणांच्या देणेदारांच्या आणि लोकांकडून आपल्याला घेणे त्याच्यामध्ये व्याजामध्ये आपल्याला फेरबदल करायचा आहे. पण हा मुनिमजी खूप इमानदार होता. त्यांनी सांगितलं, सावकार मला काहीच जमणार नाही. सावकाराला राग आला. सावकाराने त्या नोकरीवर काढून टाकलं. आता नोकरीवर काढून टाकलं, जेवढ पैसे होते तेवढ खर्च केला, पण आता 2 महिने झाले घरामध्ये आता खायचे आलू लागले आणि आता बायको बी बडबड करू लागले. प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, नवरा जर घरामध्ये बसून राहिला काही करतच नसला तर बायांची बडबड होणं हे साहजिकच आहे. तसं त्या मुनिमजीची बायको आता बडबड करू लागली होती, घरात काय बसून आता काहीतरी काम करा, मोल मजुरी करा, तेव्हा घरात काहीतरी खायला भेटा, बसून काय. मुनिमजीने विचार केला, जी मजुरी भेटत ते आपण काम करूया. म्हणून तो गावामध्ये काम पाहण्यासाठी आला. एका ठिकाणी एक म्हातारा माणूस होता, त्याच्याकडे 3 बाचके होते. हा तिथं उभा होता आणि तो म्हातारा माणूस बोलू लागला, कोणी माझं बाचकं उचलेल का, त्याची जी मजुरी असेल मी ती देऊन टाकेल. आता मुनिमजी रिकामा होता. हा बोलला, मी तुमचे बाचकं उचलायला तयार आहे, पण म्हणे माझे याच्यामध्ये नाणे ठेवलेले, जर मला त्या दुसऱ्या गावात नदी पार करून जर तू घेऊन गेला तर मी तुला 5 आणे देईन, 5 नाणे तुला देईन. त्यांनी होकार दिला आणि ती नाण्याची पिशवी आपल्या डोक्यावर ठेवली आणि त्या 2 नाण्यांच्या पिशव्या त्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये होत्या. आता डोक्यामध्ये विचार येऊ लागले, हे नाणे दिल्यावर 5 नाणे आपल्याला भेटतील, त्या नाण्यांमध्ये आजचा खर्च आपला भागून जाईल. म्हणून तो विचार करत करत पुढं चालला. पुढं नदी लागली.
आता नदी पार करू लागायला लागला, पण मागं वळून पाहिलं म्हातारा काही येत नाही. तर पाहिलं तर नदीच्या किनारी म्हातारा उभा आहे. याने आवाज दिला, बाबा तुम्ही काय येत नाही? अरे माझं वय काय, ह्या दोन नाण्यांच्या थैल्या मला उचललं तर नदीमध्ये मी वाहून जाईल. एक काम कर, ही माझी दुसरी नाण्याची थैली, पण ती चांदीची, जर तू ती डोक्यावर घेतली तर तुला 5 नाणे मी अजून देईन. मग अजून आनंद झाला, 5 नाणे भेटणार. मग त्याने ती दुसरी नाण्याची थैली आपल्या डोक्यावर ठेवली आणि नदी पार करून बाहेर आला. म्हातारा त्याच्या मागे येत होता. म्हातारा परत त्याला बोलला, अरे तू पळून गेला तर, माझे नाणे पळून घेऊन गेला तर? हा मुनी सांगायचा, मी खूप इमानदार आहे, मी एका सावकाराकडे काम करत होतो, त्यांनी मला फेरफार करायला लावला, मी त्याची नोकरी सोडून दिली. बरं ठीक आहे. पुढे एक टेकडी लागली, ती टेकडी तो चढू लागला. टेकडी अर्धी चढून गेला. त्याने मागं पाहिलं, बाबा काय येत नाही, हा म्हातारा काय येत नाही. त्याने परत आवाज दिला, तुम्ही काय येत नाही? अरे माझं वय किती आहे, आणि तसं पाहिलं तर आता सोन्याचे नाणे माझ्या हातात आहे, हे मला उचलता येत नाही. तू जर हे नाणे तुझ्या डोक्यावर घेतले तर मी तुला अजून 10 नाणे एक्स्ट्रा दे. मग त्याला अजून आनंद झाला. मग त्यांनी होकार अर्थी मान हलवली, पण त्यांनी नाणे ठेवताना एक मनामध्ये सांगितलं, आणि जर तू पळून गेला तर मला काय तुझा पाठलाग करता येणार नाही, तुझ्या मागे येता येणार नाही. त्यांनी परत सांगितलं, मी एक इमानदार आहे. त्यांनी स्वतःबद्दल इतकं कौतुक करून सांगितलं की म्हाताऱ्याला आता विश्वास पटला. म्हाताऱ्याने आपली सोन्याची जी नाण्याचं जे थैली होती त्याच्या डोक्यावर ठेवून दिली. आता हा नाणं घेऊन चढू लागला, पूर्ण टेकडी चढला, म्हातारे अर्धा टेकडी चढला. आता त्याने विचार डोक्यामध्ये येऊ लागला की आपल्याकडे नाणे, चांदीचे नाणे, सोन्याचे नाणे, हे जर मी घेऊन पळालो, हा म्हातारा किती पळणार आहे, थोडा चालून तो मरून जाणार आहे, पण मी श्रीमंत होणार आहे, माझ्या पत्नीला आनंद होईल, घरातली गरिबी नष्ट होईल. मनामध्ये विचार पडू लागले. ज्यावेळेस आपल्याकडे सोनं नाणं पैसे येतात त्यावेळेस आपले विचार असेच बदलत असतात, तसे त्याचे विचार बदलू लागले. तो पळून गेला. हा म्हातारा आवाज येतो, अरे थांब, माझे सोन्याचे नाणे. हा पुढं थांबतो. हा ती तिघी थैल्या घेऊन आणि घरी आला. बायकोला सांगू लागला, असा असा प्रसंग घडला. मग बायको बोलली, ते नाणे कुठे? मी घेऊन आलेलो आहे. त्याने तिन्ही थैल्या खोलल्या, पहिली खोलली त्याच्यामध्ये सर्व दगड निघाले. परत दुसरी खोलली, त्याच्यामध्ये बी दगड निघाले. डोक्याला हात लावू लागला, आता हे सोन्यामध्ये नक्की काहीतरी निघणार, म्हणून त्याने ती तिसरी खोलली, त्याच्यामध्ये सुद्धा दगड निघाले.
हे असं का झालं? त्याला तिथं पश्चाताप होऊ लागला आणि त्या दगडांमध्ये एक चिठ्ठी लिहिलेली होती, तू जे दगड घेऊन पळालेला आहेस, मी ह्या राजामध्ये, ह्या राज्यामध्ये कोण इमानदार आहे त्या व्यक्तीची शान निशा करत होतो. तू अर्धा परीक्षेमध्ये पास झालेला होता, पण तुझी लालच तुला थांबू शकली नाही. जर तू हे नाणे मी सांगितले त्या ठिकाणी जर घेऊन आला असता तर ह्या राज्याचा मंत्री तू असता. त्याला त्याचा पश्चाताप झाला, बायकोची बडबड चालू झाली. ज्या वेळेस आपल्याला सुद्धा असं भेटतं, आपण भगवंताची सेवा भरपूर करतो आणि ज्या वेळेस आपल्याला मिळण्याची शक्यता असते, आपण अडचणीत असतो भरपूर, आणि त्यावेळेस त्याची देण्याची इच्छा आपल्यावर होती आणि त्यावेळेस आपली अशीच मनस्थिती फिरते आणि आपण देवापासून लांब जात असतो. आणि त्यावेळेसच आपल्या मुखातून असं निघतं का मी ह्या देवाचं भरपूर केलं, देवदेवच करू नये आता. आणि त्यावेळेस आपण त्या भगवंताच्या सेवेपासून लांब जातो आणि त्यावेळेस आपल्याला जे देवापासून भेटणार असतं ते आपल्यापासून दुरावतं. हे बाबासाहेब सर्वांना सांगत होते की माझा मृत्यू या स्वामींनी वाचवलेला आहे. भक्तांची रिंग वाढलेली होती, प्रत्येकाला वाटत होतं हा ब्रह्मांड नायक आमचा मृत्यू टाळणार आहे. स्वामींनी ठरवलं होतं आता सर्वांच्या मनातला गैरसमज हा दूर झाला पाहिजे. मृत्यूला रोखणार कोण आहे? पण महाराज बोलू लागले, सांगून कोणी समजणार नाही. म्हणून महाराजांची लीला सुरू झालेली होती त्या ठिकाणी. ह्याच बाबासाहेबांची आई आता आजारी पडलेली होती आणि बाबासाहेब आईची खूप सेवा करत असते, त्यांचा आईवर नितांत प्रेम असते. बाबासाहेब आई आजारी असल्यामुळे रोज तिला जेवू घालणं, तिला स्नान घालणं, रोजची तिची सेवा हे बाबासाहेब करत असते. आता आईची तब्येत खालावत चालली होती. बाबासाहेबांना वाईट वाटू लागलं, माझी आई मला सोडून जाते, आईची तब्येत आता जास्त झालेली आहे. म्हणून बाबासाहेब एक सायंकाळच्या वेळेस स्वामी महाराज बसलेले होते, जवळ आले. महाराज, आईची तब्येत जास्त झालेली स्वामी, तर तुम्ही एकदा घरी यावं. आईची तब्येत बिघडली, वा येतो आम्ही, आमच्या माईला भेटायला आम्ही येतो, तू काळजी करू नकोस, तू जा. महाराज एवढंच बोलले. बाळासाहेबांना आनंद झाला, स्वामी आपल्या घरी येणार आहे. बाळासाहेब घरी आले आणि ही आनंदाची बातमी आपल्या पत्नीला सांगितलं, स्वामी येत आहे आईला बघायला. महाराज आल्यावर त्यांची आरती ओवाळ, त्यांची पूजा कर, आईची तब्येत आता चांगली होणार आहे.
सकाळच्या वेळेस स्वामी महाराज बाळासाहेबांच्या घराजवळ आले. महाराजांनी पाऊल टाकले आणि बाबासाहेबांचे डोळे चकित झाले. ब्रह्मांड नायक माझ्या दारामध्ये आलेला आहे, माझ्या घरामध्ये आलेला आहे. तो आनंद त्यांच्या मनामध्ये वेगळा झालेला होता बाबासाहेबांच्या. स्वामींना बघितलं, अंगाला क्षार आले, ब्रह्मांड नायक घरामध्ये येतोय. तो घरातला क्षण, ती वेळ फार वेगळी झालेली होती, तो आनंद वेगळा झालेला होता. घरामध्ये जशी दिवाळी जणू झाली त्या बाळासाहेबांच्या. पत्नीला बोललो, अगं ये स्वामी आले. पत्नीने पूजेचं ताट घेतलं, स्वामींसमोर आली, स्वामींना ओवाळू लागली. एक आनंद चेहऱ्यावर दिसत होता. स्वामींची आरती ओवाळली. अरे बाळा, आई कुठे? जा बाई, आरती ओवाळली, आता शांत बस, आम्ही आईला भेटायला आलेलो आहे. बाळासाहेबांची आई खाटीवर झोपलेली होती. स्वामी महाराज आले आणि त्या माऊलीच्या डोक्यावर हात फिरवत आहे. बाबासाहेब आईच्या चरणाजवळ होते आणि आईचे पाय दाबत होते आणि आजूबाजूच्या लोकांना समजून चुकलं होतं, स्वामी समर्थ महाराज हा ब्रह्मांड नायक बाळासाहेबांच्या घरी आलेला आहे की बाळासाहेबांच्या आईची तब्येत आता नक्की चांगली होणार. प्रत्येक जण चमत्कार पाहण्यासाठी तिथं गोळा झालेला होता. स्वामींची लीला काय, या लीलेचा अर्थ काय, प्रत्येक जण ती लीला पाहण्यासाठी तिथे येऊन उभा झालेला होता. स्वामी महाराज त्या माऊलीजवळ उभे होते. महाराजांनी तिच्या डोक्यावर हात फिरवला तेव्हा बाबासाहेबांची आई हात जोडून स्वामींकडे बघते. तेव्हा स्वामी महाराज तिच्याकडे बघत असताना तिची प्राण ज्योत मावळली आणि स्वामींच्या डोळ्यामध्ये समावून गेली. हे सर्व दृश्य बाबासाहेब बघत होते. बाबासाहेबांनी पाहिलं, आईने मान टाकली. बाळासाहेबांचे डोळे आता भरून आले, आई सोडून गेलेली. आणि बाबासाहेबांनी डोकं आपलं आईच्या चरणांवर ठेवलं आणि आई हा एकच आवाज दिला, महाराज काय केलं माझी आई? महाराज एक शब्द बोलले नाही. बाळासाहेब जोर जोरात रडू लागले, कारण आईवर प्रेमच इतकं होतं की आई सोडून जाणार ही मनामध्ये कल्पनाही नव्हती. फक्त मनामध्ये एक कल्पना होती, स्वामी महाराज येणार, माझ्या आईचं आयुष्य वाढणार. आणि आई सोडून गेलेली, आईची प्राण ज्योत मावळलेली ह्या ठिकाणी. बाळासाहेब आईच्या पायावर आपलं मस्तक ठेवून रडताय, आई तू मला सोडून गेली. स्वामी महाराज उभे होते, स्वामी हात जोडताय, स्वामी असं नका ना करू, माझी आई आहे ती, स्वामी स्वामी माझा जीव घ्या पण माझ्या आईला वाचवा, मी आईशिवाय नाही राहू शकत स्वामी. महाराज म्हणताय, अरे बाळा, तू आईची खूप सेवा केलीस, आईची इतकी सेवा केली, आम्ही तुझ्यावर प्रसन्न झालो, पण त्या माऊलीचा आता मोक्ष जवळ आलेला होता. तुझी सेवा बाकी होती म्हणून आम्ही तुला जीवदान दिलं. तुझे थोडे दिवस बाकी असल्यामुळे तुला आम्ही आमच्या सेवेत लावलं. बैलाचं काम संपलेलं होतं म्हणून आम्ही त्याला तुझ्या बदल्यात घेऊन जायला लावलं. ह्या माऊलीचं काम आता संपलेलं आहे, तिला सुखाने प्रवास करू दे, ती आमच्यामध्ये सामावून गेलेली आहे, तिला दुःख होईल असं करू नको. अरे हा जन्म मरणाचा फेर आहे, हा भगवंताला सुद्धा चुकला नाही. आपण तर मानव आहोत, भगवंताने सुद्धा मानव रूपामध्ये जन्म घेतला तरी त्याचा मृत्यू हा अटळ आहे. तर तुझ्या आईचा सुद्धा मृत्यू अटळ आहे. दुःख करू नकोस, तुझ्या आई आमच्यामध्ये सामावून गेलेली आहे. तुझे दिवस बाकी होते म्हणून आम्ही तुझ्यावर प्रसन्न होतो, तुझी सेवा बाकी होती, पण आईची सेवा आता संपलेली. बाळासाहेबांचे आता डोळे उघडलेले होते. आईच्या मोहामधून दुःखामधून थोडे सावरले होते. सर्व आजूबाजूला असलेले सर्व भक्तांना जी मनामध्ये शंका होती ती दूर झालेली होती. बाळासाहेब आईजवळ जात आहे. आईने केलेलं प्रेम, आईने लहानपणापासून लावलेला जीव, प्रत्येक गोष्ट त्यांना आठवत होती की माझी आई मला सोडून गेलेली. कधी बी आयुष्यात एक लक्षात ठेवा, जेव्हा आपली आई आपल्या जवळ असते ना, आपण तिच्याकडे हट्टच करत असतो. पण जेव्हा ती आई सोडून जाते ना, तेव्हा लहानपणापासून आईने आपल्यासाठी काय केलेलं आहे, त्या आईने आपल्याला किती जीव लावलेला आहे, ती एक एक गोष्ट आपल्याला आठवायला सुरुवात होते. कारण आई ही आयुष्यात देवाने पाठवलेली फार आपल्यासाठी वेगळी व्यक्तिमत्व आहे. कारण ज्याला आई असते ना त्याला त्याची किंमत नसते. पण ज्या व्यक्तीची आई लहानपणापासून वारलेली असते ना, त्यांना जाऊन विचारायचं आई काय असते, त्या आईसाठी काय तडपत असतात, त्या व्यक्तींना जाऊन विचारा आई काय असते. आपल्याला आई आपल्या जवळ असते, आपण तिची किंमत करत नाही. जेव्हा ती आपल्यासाठी पैसा देते, सर्व गोष्ट करते, तेव्हा आपल्याला आई गोड लागते. पण जेव्हा आपल्या घरामध्ये आपली बायको येते ना, जेव्हा आपण बायकोचं ऐकायला लागतो ना, तेव्हा आई हे आपल्याला वाईट लागत असते. मी सांगत नाही तुम्ही बायकोचं ऐकू नका, बायकोचं ऐका, पण त्या आईचा सुद्धा मान द्या. बायको तुमच्याकडे फक्त 8 दिवस झाले येऊन, तुम्ही बायकोचे होऊन जाता. ती आई आयुष्यभर तुम्हाला सांभाळत असते.
त्या आईचं महत्व तुम्ही जाणा, ममता जाणा. एक आई होती, आजारी पडली होती, तिने मुलाने तिला सांगितलं, आई तू रात्री रोज उठते, आता मी तुझी सेवा करेन. ती आई बोलले, एक काम कर, तुला माझी सेवा करायची ना. त्या मुलगा बोलू लागला, तू लहानपणी माझी खूप सेवा केली, पण आता मी तुझी सेवा करणार आहे. मग ती आई बोलली, रात्रभर फक्त माझ्याजवळ झोप. मुलगाने हो सांगितलं. आता ही आई झोपली होती, एक तास झाला, तिने मुद्दामून पाणी सांडून दिलं. आई आथरून ओलं झालं, थांब मी आवरतो. आथरून बदललं, परत आईला झोपायला. परत एक तासाने आईने आथरून ओलं केलं. मुलगा पहिल्यांदा प्रेमात बोलला, थोडा आवाज वेगळा झाला. आई परत थांब, आता मी बदलवतो. असं रात्री 3, 4, 5 वेळेस होऊ लागलं आणि चौथ्यांदा तो चिडून गेला आईवर. आई काय घडी घडी लावलं, रात्रभर माझी झोप झाली नाही, तुला काय लागतंय घडी घडी ओलं करायला? एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, तुझे नाटक आता जास्तच वाढत आहे. तो पारा त्या मुलाचा चढून गेलेला होता. तेव्हा आई बोलू लागली, अरे जेव्हा तू बाळ होतास ना, तू घडी घडी आथरून ओलं करायचा, ते बाळातने जेव्हा मी बदलायची ना, तेव्हा मला कधीच असा राग आलेला नव्हता. मी तुला बोलू बी शकत नव्हती, काय घडी घडी लावलं. मुलाला आपली चूक कळाली, तसं आपली सुद्धा आपल्याला चूक कळाली पाहिजे. आई काय, जी आई जीव लावते ना ती कोणीच लावणार नाही. आयुष्यभर तुमची काळजी पूर्ण करणार कोणी असेल तर ती आई आहे. आईची सेवा करा, भगवंत आपोआप भेटेल. घरी आईबापाला शिव्या द्यायच्या, मंदिरामध्ये अनेक वेळा भगवंताचं नामस्मरण करायचं, दान धर्म करायचा, काहीच उपयोग नाही. त्याच्यापेक्षा आईची सेवा चांगली करा, देव आपोआप तुमच्या घरी येईल. पुंडलिकाने काही देवाची सेवा केलेली नव्हती, त्यांनी फक्त आईची बापाची सेवा केली होती. स्वतः पांडुरंग त्याच्या घरी आला, योगे 28 झाले तरी तो त्याच्या दारात उभा आहे पंढरपूरमध्ये तो पांडुरंग. का? तो आई बापाची सेवा केली. आई कधीच भेटणार नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तिन्ही जगाचा स्वामी आई नाही त्याला तरी तो भिकारी. तुम्हाला ह्या जगामध्ये सर्व विकत भेटेल, पण आई कधीच भेटणार नाही. काही करा, सख्खी आई ती सख्खी आई, सावत्र आई ती सावत्र आई, एवढं लक्षात ठेवा. म्हणून आई आहे, आईची किंमत करा. त्या आईमध्ये तिने आपल्यासाठी काय काय केलेले हे आठवा. 9 महिने तिने ज्या पोटामध्ये यातना सहन केल्या त्या आठवा. म्हणजे आई तुम्हाला काय आहे हे कळत.